राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली कर्डिले कुटुंबियांची सांत्वनपर भेट. माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या निधनानंतर केला शोक व्यक्त. बुऱ्हाणनगर येथे कर्डिले यांच्या निवासस्थानी अजित पवार हे रविवारी आले होते. दुपारच्या सुमारास चार वाजता अजित पवारांनी आमदार कर्डिलेंच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं. पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपल्या आठवणींना उजाळा दिला. शिवाजी कर्डिले हे राज्यमंत्री असताना अजित पवार देखील त्यावेळेला मंत्रिपद भूषवत होते. त्याबद्दलच्या आणि नंतर कर्डिले यांच्यासोबत झालेल्या घडलेल्या प्रसंगांची आठवण त्यांनी यावेळी पत्रकारांना करून दिली.
तीन दिवसापूर्वी, आज तिसरा दिवस आहे, विधिमंडळातील आमचे सहकारी आणि ज्यांचा माझा एकोणीसशे पंच्याण्णव पासून संबंध आला ते शिवाजीराव आपल्याला सोडून गेले. त्यांचे एक एकुलते एक चिरंजीव अक्षय आणि चार त्यांच्या मुली, त्यांचे जावई, सगळ्यांच्यावर दुःखाचा, त्यांच्या पत्नी यांच्यावर दुःखाचा अतिशय मोठा डोंगर कोसळलेला आहे. मी सुरुवातीलाच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काळाच्या आणि नियतीच्या पुढे आमचं कुणाचंच काही चालत नसतं. शेवटी बाकीच्यांना आधार देणं, त्यांना सावरणं, त्यांना पुन्हा त्याच्यातनं उभं करणं ही जबाबदारी आपली सगळ्यांची असते. आणि तशा पद्धतीनं मी सांत्वन सांत्वनपर भेट देण्याच्या करता आलेलो होतो. माझं त्यांच्याशी बोलणं झालं. अलीकडच्या काळामध्ये अक्षय देखील राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. आम्ही सगळेजण महायुतीमधनं सरकार त्या ठिकाणी चालवतोय आणि सरपंचापासून अनेक वेगवेगळी पदं त्यांनी भूषवली. आता बँकेचे विद्यमान चेअरमन म्हणून पण ते काम पाहत होते. परंतु एखादी गोष्ट तब्येतीमध्ये काही घडलं आणि त्याच्यातनं काळजी घेणं हे पण फार महत्त्वाचं असतं. जे काही ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा ऑपरेशन झालं, त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की काळजी घ्या, कारण ज्या ठिकाणचं ते ऑपरेशन होतं तिथं काळजी फार घ्यावी लागते, तिथं फार दुर्लक्षित करून चालत नाही. आणि अचानक मला त्या दिवशी सकाळी संग्राम जगतापांचा फोन आला आणि त्याने ज्या दवाखान्यात त्यांना नेलं होतं त्या डॉक्टरांना पण त्यांनी फोन दिला. त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की दादा, शिवाजी शिवाजीराव नो मोर. म्हणजे तिथं दवाखान्यात यायच्या आधीच त्यांची प्राणज्योत मालवलेली होती. ही पण वस्तुस्थिती आहे.
आणि जे घडायला नको होतं ते घडलं, परंतु मध्ये अरुण काका सारखी व्यक्ती पण अचानक आपल्याला सोडून गेली. साधारण त्याच वयाचे शिवाजीराव पण आज आपल्यातून सोडून गेले. एक मोठी पोकळी अहिल्यानगरच्या ह्या राजकीय क्षेत्रामध्ये निर्माण झालेली, कधीच भरून न निघणारी अशा प्रकारचे. आणि शिवाजीरावांचा जनसंपर्क एवढा दांडगा होता, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये सायकलवर ते फिरायचे, लोकांना भेटायचे, मग मोटरसायकलवर, दुधाचा व्यवसाय, त्यावेळेस राजदूत गाडी होती त्याच्यावर फिरायचे. त्याच्यानंतर थोडंसं राहणीमान सगळीकडचं बदललं, गाड्या आल्या चारचाकी, परंतु साधारण ॲव्हरेज तीनशे किलोमीटर रोज त्यांचा प्रवास असायचा आणि सतत लोकांच्या मध्ये त्यांचं बसणं उठणं असायचं आणि त्याच्यामुळं लोकसंपर्क त्यांचा खूप मोठा दांडगा होता. हे आम्ही पण अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि त्याच्यातून ज्यावेळेस आम्ही राजकीय वेगवेगळ्या मान्यवरांच्या संदर्भातली चर्चा करतो त्यावेळेस अनेक जण ही गोष्ट कानावर देखील घालायचे. अशा एक प्रसंग, पाका प्रसंग आमच्या कर्डिले कुटुंबियावर आणि त्यांच्या सगळ्या नातेवाईकांच्यावर ओढवलेला आहे आणि नेमका दुर्दैवाने दिवाळीसारख्या सणामध्ये ओढवलेला आहे, हे दुर्दैव आहे. पण आता त्याला सामोरं जाणं एवढा एकमेव आपल्या सगळ्यांच्या समोर पर्याय आहे. मी त्यांनाही सांगितलं की आम्ही सगळेजण ह्या एकंदरीत दुःखामध्ये त्यांच्या बरोबर आहोत, त्यांच्या कुटुंबियांच्या बरोबर आहेत, त्यांच्या सगळ्या परिवाराच्या बरोबर आहोत, एवढंच मी सांगेन.
सर, शिवाजीराव ज्यावेळेस अ, राजकारणात आले त्यावेळेसची राजकीय परिस्थिती आणि आज जे काही बदल होत गेले ह्या सगळ्यांकडे तुम्ही कसं पाहता आणि जे नवीन युवक येऊ शकतात त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नवीन युवकांनी चांगलं काम करावं. इथून पुढच्या काळामध्ये जर आपापल्या मतदारसंघात किंवा त्या परिसरात काम करायचं असेल तर पारदर्शकता ठेवणं, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता खऱ्या अर्थाने लक्ष घालणं आणि क्वालिटीचं काम करून दाखवणं ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि संपर्क फार ठेवावा लागतो. उगीचच निवडून कुणी आलं आणि दुर्लक्ष केलं, कारण मागच्या आमच्या काळातल्या पिढीचं कामकाजाची पद्धत वेगळी होती, अलीकडच्या काळातल्या पिढीच्या कामकाजाची पद्धत वेगळी आहे. काळानुरूप मतदारांचं मत देखील बदलत असतं. तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. आता लोकांची अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि सोशल मीडियाने तर सगळं जगच व्यापलेलं आहे, हे पण आपल्याला नाकारता येत नाही. तेव्हा कुठं काय गेलं, कोण गेलं, कधी गेलं, काय बोललं, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या तत्परतेनं सगळीकडं समजतात. त्याच्यामुळे फार तोलून मापून शब्दाचा विचारपूर्वक बोलावं लागतं. बोलत असताना कुठल्याही घटकाला नाराज न करता शेवटी सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असतं, त्या पद्धतीने काम करावं लागतं.
आज पुन्हा एकदा.
धन्यवाद.
Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.